शासनाने पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. पाली भाषा म्हणजे तथागत गौतम बुद्ध होय आणि तथागतांना समजून घेण्यासाठी पाली भाषा अवगत करावी असं आवाहन भंते डॉक्टर यश काश्यपायन यांनी केले. कोल्हापूर शिवाजी विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन केंद्रातर्फे पाली भाषा प्रमाणपत्र अभ्यासक्रम कोर्सला प्रारंभ झाला. त्यावेळी भंते काश्यपायन बोलत होते. 6 महिने होणाऱ्या या कोर्सला 72 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन्स घेतली आहे. बुद्धवंदना घेऊन कार्यक्रमास प्रारंभ झालाय. अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर श्रीकृष्ण महाजन होते. स्वागत प्राध्यापक अमित मेधावी यांनी केले. आभार प्राध्यापक किशोर खिलारे यांनी मानले. यावेळी प्राध्यापक अविनाश भाले व इतर मान्यवर उपस्थित होते.
साधना कांबळे मॅडम यांनी आम्ही प्रवेश घेतलेला आहे. तर धम्माचं जे ज्ञान अभिजात पाली भाषेला मिळालेलं आहे दर्जा, त्यामुळे धम्माचं ज्ञान आम्हाला मिळणार भरपूर. आणि अभिजात भाषेचा दर्जा जो मिळालेला आहे त्यामुळे जगामध्ये पाली भाषेचे प्रसार प्रचार आणि धम्माचे जे साहित्य आहे त्याचा अभ्यास करून आम्हाला स्वतःसाठी अधिक समाजासाठी हे खूप उपयोगी पडणार आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी विद्यार्थी म्हणून आम्हाला खूप आनंद होत आहे.
हे पाली भाषा महत्त्वाची आहे, प्राचीन भाषा आहे, प्राकृतची उत्तराधिकारी आहे. प्राकृत भाषा म्हणतात प्राचीन बोलीभाषा मध्यमंडळामध्ये ते शिकवल्याच जाईल तुम्हाला ते क्लासमध्ये. तर पाली भाषा ही अतिशय महत्त्वाची आहे आणि प्रत्येक व्यक्तीनं पाली भाषा घेतली पाहिजे. आणि आता सरकारनं पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून दिलेला आहे. ज्यावर सरकार खर्च करू शकते अशी भाषा म्हणजे राष्ट्रीय भाषा. राष्ट्रीय भाषेमध्ये बऱ्याच भाषा आहे, तर त्याच्यामध्ये पाली भाषासुद्धा आहे. काय तर म्हणजे भारतीयच भाषा म्हणजे इंग्रजी आता 100% जिकडे ती आहे, पण इंग्रजीला अभिजात भाषेचा दर्जा नाही आहे भारतात. का? कारण ती भारतात जन्मलेली भाषा नाही ना, म्हणून होय. का तर पाली भाषेला दर्जा प्राप्त झालेला आहे. आता शेवट तुम्हाला पाली भाषेची व्याख्या सांगतो. इतकी सुंदर व्याख्या आहे, आज ते मी विसरलो सांगताना. पालेती वा रक्षेती बुद्ध वचनंग इति पी पाली, म्हणजे ज्या भाषेमध्ये बुद्धांचे शब्द पालन करून रक्षण करून ठेवले त्या भाषेला पाली भाषा म्हणतात. आणि बुद्धाचे शब्द का रक्षण करून ठेवले त्याची आवश्यकता आहे.
शिवाजी विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व विकास केंद्राच्या वतीनं 3 वर्षापूर्वी आम्ही इथं पाली अभ्यासक्रम हा प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केला. त्याला अतिशय उत्तम प्रतिसाद समाजातून मिळत आहे. विविध घटक, समाज घटक आणि विविध क्षेत्रामध्ये कार्य करणारे लोक हे पाली भाषा शिकण्यासाठी उत्सुक आहेत. आणि शिवाजी विद्यापीठानं हा कोर्स सुरू केला याचं कारण महत्त्वाचं म्हणजे याला लोकांच्याकडून असलेली मागणी हे तर आहेच, परंतु राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020मध्ये भारतीय भाषांना प्राधान्य द्यावं अशा पद्धतीचं जी काही एक तरतूद आहे, त्या अनुषंगानं या प्राचीन भाषेसाठी आपण शिवाजी विद्यापीठामध्ये हा पाली भाषा प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. पहिल्या कोर्ससाठी म्हणजे बॅचसाठी याला 60 ते 62 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं होतं. दुसऱ्या बॅचमध्ये 66 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं. याची खरं तर इंटेक कपॅसिटी 60 आहे, परंतु त्यापेक्षा जास्त लोकांची मागणी याला आहे असं दिसतंय. विद्यापीठाच्या नियमाप्रमाणेच यावर्षी आम्ही 20% जास्त ॲडमिशन घेऊ शकतो म्हणून आता यावर्षी त्याला 72 विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलेलं आहे असं आपल्याला दिसतं. आज श्रावण पौर्णिमेच्या दिवशी 9 ऑगस्ट क्रांती दिन या दिवशी आपण या पाली भाषा अभ्यासक्रमाच्या यावर्षीच्या बॅचची सुरुवात केली. प्रारंभ किंवा त्याला इंडक्शन प्रोग्रॅम आपण म्हणू शकतो, तो सुरू झाला. याला प्राध्यापक अमित मेधावी आणि डॉक्टर यश कश्यपयान हे पाली भाषेचे तज्ज्ञ जे दोन मंडळी आहेत ते या ठिकाणी ते शिकवतात आणि तेही या ठिकाणी उपस्थित होते.
भाषा काय आहे ह्या उत्सुकतेनं आम्ही इथं ॲडमिशन गेल्या वर्षी घेतलेलं होतं. इथं खूप छान शिकवलं जातं. अमित मेधावी सर, त्यानंतर प्राध्यापक डॉक्टर आपले भंतेजी यश कश्यपायन सर, त्यानंतर पुण्याहून रितेश ओव्हाळ सर, हे सर्व अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्याला पाली भाषेचं ज्ञान देतात. आणि या ज्ञानाचा वापर उपयोग अशासाठी आहे की आपलं जीवन जर आपल्याला समृद्ध करायचं असेल, सुखी करायचं असेल, समाधानी करायचं असेल, तर आपल्याला पाली भाषेतलं ज्ञान अभ्यासणं आणि जे काही अजून ज्ञान जे जगासमोर किंवा आपल्या भारतीयांसमोर यायचं आहे, तर ते ज्ञान कसं आपल्या या समाजामध्ये येईल आणि त्याचा प्रसार प्रचार वाढेल यासाठी म्हणून आम्ही सर्वांनाच अशी विनंती करतो की त्यांनी पाली भाषा शिकावी आणि हा जो सद्धम्म आहे तो अंगीकारण्याचा जरूर प्रयत्न करावा.